नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत सिल्लोड या ठिकाणी मंगेश साबळे यांचं उपोषण सुरू आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हिरिरीने काम करणारे Raviraj दादा देखील आपल्यासोबत आहेत. दादा, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, कशा पद्धतीची चर्चा सध्या प्रशासनासोबत झाली आहे तुमची?
या महाराष्ट्रामध्ये नाजायज सरकार काम करत आहे. या सरकारला सामान्य शेतकऱ्याचं काही घेणं देणं नाही आहे. यांना यांचं राजकारण आणि यांना यांचं जे ह्याला आत घे, त्याला आत घे, त्याला सोड, ह्याच्यामध्येच हे व्यस्त येतं. मागच्या एक महिन्यामध्ये शेतकऱ्यावरती अभूतपूर्व अतिवृष्टीचं संकट कोसळलं, त्याच्यामध्ये शेतकरी अगदी उद्ध्वस्त झाला.
मंगेश साबळे हे माझ्या गावात, आमच्या गावात म्हणजे जे सिल्लोड तालुक्यात आ- इथल्या लोकांसाठी बसले, इथल्या लोकांसाठीच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी ते आज आमरण उपोषण करतायत, स्वतःच्या शरीराची चाळणी करतायत. तुम्ही त्यांना वेगवेगळ्या आंदोलनातून बघितलं, आम्हालाही बघितलं. मागण्या काय त्यांच्या त्या जाणून घ्या तुम्ही. ढगफुटी झाल्यामुळं दुष्काळ जाहीर करून एकरी पन्नास हजार रुपये सरसकट मदत द्यायची. ज्यांचे जनावरं गुरं ढोरं वाहून गेले त्यांना तात्काळ मदत करायची आहे. जे पुलं वाहून गेले, या मागण्या कशासाठी? यांचं घर भरण्यासाठी नाही, तर या सरकारने, या प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे. आणि हे कोण सांगतंय? एक सरपंच सांगतोय. पण आज हे मुख्यमंत्री असतील, हे जे अधिकारी असतील, यांना हे गेंड्याच्या कातडीचे झालेले. जोपर्यंत एखादा व्यक्तीचा जीव जात नाही तोपर्यंत हे गय करत नाही.
मी आत्ता जाऊन तहसीलदार साहेबांच्या पाया पडलोय, पण यांना घाम फुटायलाच तयार नाही आहेत. यांना फक्त एकच गोष्ट लक्षात येते की शेतकरी विखुरलेला आहे, शेतकरी कधी एकत्र येऊ शकत नाही. पण यांना हे समजना, आज ट्रॅक्टरचा जरी काळ असला तरी शेतकरी अजून रुमणं हातात घ्यायचं विसरलेला नाही आहे. ज्या दिवशी शेतकरी रुमणं हातात घेईल त्या दिवशी यांना कुठं पळावं हे पण समजणार नाही. माझी तुमच्यामार्फत सरकारला विनंती आहे, राज्यामध्ये लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजाराच्या वर मदत करावी, तेव्हा शेतकरी कुठे उभा राहील. नुकसानग्रस्त भागाचे पाहणी दौरे, पर्यटन दौरे करण्यापेक्षा तिथं भरीव मदत करावी, तेव्हा शेतकरी उभा राहील. नाहीतर या महाराष्ट्रामध्ये इथून पुढे होणाऱ्या आत्महत्या हे सरकारचं अपयश समजून, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं अपयश समजून त्यांच्या मातीचे फुटलं जाणार. कारण की या महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढणार आहेत. शेतकरी अगदी उद्ध्वस्त झालाय, शेतकऱ्याकडे काहीच उरलेलं नाही.
परवा नारायणगडावर आपण बघितलं, मनोज जरांगे पाटील यांनी तेच सांगितलं की बुवा जोपर्यंत शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत कुणी थांबायचं नाही. इथं जातपात बघितलं जाते सर, इंग्रजांसारखं झालेलं आहे. अगोदर पक्षापक्षात वाटून दिले, नंतर जाती जातीत वाटून दिले. शेतकऱ्याला जात कशाला पाहिजे? मंगेश साबळे तुमच्यासाठी लढते ना, प्रत्येक शेतकऱ्याने या ठिकाणी आलं पाहिजे. तुमचे पक्ष नंतर, तुमची जात नंतर. अरे कोणी तर लढतंय त्याच्या पाठीशी उभं राहायला का हरकत आहे? पण तेच सांगणं आहे आणि प्रशासनाला आमचं सांगणं आहे, आम्ही शांत आहे म्हणून शंड समजायचं नाही, संत समजायचं नाही. आज आम्ही शांततेचा लढा चालू केलेला आहे. यांच्या जीविताला काही जर झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील, एवढे आम्ही या ठिकाणी सांगतोय.
आता मी सकाळपासून सकाळपासून तीन वेळा तहसीलदार साहेबांना बोललो. सकाळी बोलल्यानंतर तहसीलदार साहेब म्हटले की जिल्हाधिकारी साहेब खूप संवेदनशील आहेत, परंतु जिल्हाधिकारी साहेब सुट्टीवर आहेत. हां, मग विचार करा तुम्ही हे किती संवेदनशील आहेत. मग तहसीलदार साहेबांना मी प्रश्न विचारला की ते पळून गेलेत का, तर तहसीलदार साहेब थोडेसे हसले, स्मित हास्य केलं, म्हणजे तो त्याचाच अर्थ की तहसील जिल्हाधिकारी साहेब पळून गेलेत आहेत. दुसऱ्या वेळेस विचारलं त्यावेळेस मी त्यांना सरळ आणि स्पष्ट सांगितलं की तुम्ही जर या मागण्यांची दखल घेतली नाही तर मी तुमच्या दालनामध्ये बसतो उपोषणाला, काही हरकत नाही आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नका. म्हणजे आम्ही शांततेत बोलतोय आणि हे वेगळ्याच वळणावरती जात आहेत. आत्ता जाऊन निवेदन दिलं, निवेदन दिल्यानंतर साहेबांनी शिक्काच दिला नव्हता. शेवटी मग बळच शिक्का मारून निवेदन घेऊन आलोय. पण आत्ता तरी कुठे वाटतंय की साहेब याची दखल घेतील. माझी तहसीलदार साहेबांना विनंती आहे, आमच्या मागण्या वरिष्ठांकडे पोहोचवा.
हे तर प्रशासनातील अधिकारी
आणि आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्याकडून आम्ही मंगेश साबळे यांना पाठिंबा जाहीर करतोय. आणि आम्ही जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांची ती भूमिका आहे. आरक्षणाचा तर मुद्दा आमचा आहेच आहे, पण शेतकऱ्यांचं, कारण आमचे बापजादे आम्ही शेतकऱ्याचे पोर आहे, आम्ही आमची जी मागणी आम्ही शेतकऱ्याचे पोर आहे, त्यामुळं ही जी मागणी आहे, या ज्या अठरा मागण्या म मंगेश साबळे यांच्या आहे त्या सगळ्या मागण्यांना आमचा पाठिंबा आहे, हे या ठिकाणी आम्ही जाहीर करतो.
दसरा मेळाव्यामध्ये
नाही, राज्यकर्ते या गोष्टीकडे बघायलाच तयार नाहीत. राज्यकर्ते सध्या मेळावे घेण्यामध्ये, पक्षबांधणी करण्यामध्ये व्यस्त आहेत. भविष्यामध्ये शेतकऱ्यांनो तुमचीच मतं घेतली जाणार आहेत, तुम्हालाच भावनिक करून तुमची मतं विकली जाणार आहेत. तुमचे पुढारी जे आहेत ते तुमच्यामार्फत त्यांना निवडून देणार, ते तुमच्या मानगुट्यावर बसणार आणि आपण असे उपोषण करत बसणार. त्यामुळे आता तरी सुद्धा यांचे मेळावे, यांचे मोर्चे, यांच्या सभा याच्यावर शंभर टक्के बहिष्कार टाका आणि या नेत्यांना गावागावामध्ये फिरू देऊ नका. बस झालं ना. कधीपर्यंत कधीपर्यंत यांचं सहन करणार आहे तुम्ही? कधीपर्यंत यांनी
ज्या आत्महत्या ज्या वाहून गेले, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना सरकारी नोकऱ्या ह्या दिल्या गेल्या पाहिजे. ह्या सगळ्या मागण्या ह्या सारख्याच आहे, सेम आहे. परवाही आम्ही म मनोजदादांनी ती भूमिका सांगितलेली आहे. आणि शेतकऱ्यांचे जिथं जिथं आंदोलनं होतील, ज्या ज्या ठिकाणी ग गरज पडेल, आम्ही सगळे एक सम शेतकऱ्याचे पोरं म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी येणार म्हणजे येणार आणि आमचं त्यांना पूर्ण समर्थन आहे.
स्थापित म्हणजे काय माहिती आहे का, याच्या बापाकडे आमदारकी असते, याच्याकडे आमदारकी असते आणि परत हे म्हणतो भैया साहेबांना बी लॉन्च करतो, म्हणजे भैया साहेब साहेबांकडे बी आमदारकी येईल, मंत्रीपद येईल आणि बस याच्यामध्येच अख्खा महाराष्ट्र झिजला गेला. आजपर्यंत कधी बघितलंय शेतकऱ्याचा पुत्र आमदार झालेला, खासदार झालेला, मंत्री झालेला?
कोणीच नाही. फक्त प्रस्थापित सत्तेमध्ये बसलेत आणि सामान्य जनतेचं रक्त पित आहेत आणि सगळ्यात जास्त नुकसान हे शेतकऱ्यांचं होत आहे. शेतकरी म्हणून आज कोणीही शेतकऱ्याकडे शेतकरी संवेदनशील भावनेनं बघायला कोणीच तयार नाहीये. मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांबद्दल प्रश्न विचारला की राग येतो. एवढी दयनीय अवस्था या व्यवस्थेने शेत.